रणभूमी मराठी न्यूज.
नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 30 (ड) मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार सतीश बापू सोनवणे यांच्या प्रचार कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ पार पडला. वैभव अपार्टमेंट, भगवती चौक, राजीव नगर, नाशिक येथे उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आनंद सोनवणे, उमेदवार योगेश दिवे, मोरेताई तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी नगरसेवक सतीश बापू सोनवणे यांनी गेल्या 15 वर्षांच्या कार्यकाळात प्रभागात अनेक भरीव आणि लोकाभिमुख विकासकामे केली असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. प्रभाग भयमुक्त करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, प्रत्येक मंदिरासाठी सभामंडप, मुलींसाठी अभ्यासिका, जलतरण तलाव, कलानगर येथील सिग्नल यंत्रणा, पांडवनगरी ते साठेनगर दरम्यान जलवाहिनी, दलित वस्ती व अल्पसंख्याक निधीतून वडाळा गावातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, बॅडमिंटन हॉल तसेच मुख्य रस्त्यांचे डांबरीकरण अशी अनेक विकासकामे पूर्ण करण्यात आली आहेत. तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांसाठी धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम, सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव दरवर्षी नियमितपणे आयोजित केले जात असल्याचेही सांगण्यात आले. या सर्व विकास कार्याचा माजी खासदार समीर भुजबळ यांनी विशेष उल्लेख करत सतीश बापू सोनवणे यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांनी सतीश बापू सोनवणे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष भुजबळ यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला शैलेश कुलकर्णी, अविनाश टिळे, मंगेश यादव, रावसाहेब गायधनी, पिठाची सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कुलकर्णी यांनी केले.
उणीव भासू दिली नाही की प्रशासकीय राजवट. अनेक कामं आपण संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून करत गेलो. सत्तेत असताना, सभागृह नेता असताना आपल्या परिसरात जे मोठे प्रकल्प, जे जे तीन तीन चार चार टर्म झालेले नगरसेवक होते, परंतु कुठलेही मोठे प्रकल्प आपल्या परिसरात आलेले नव्हते. परंतु बॅडमिंटन हॉल असेल, जलतरण तलाव असेल, नुकतंच आपण एका मोठ्या उद्यानाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक 20 वर्षांपूर्वीचे प्रलंबित असे विषय सुद्धा आपण मार्गी लावलेले. ते का बरं? तर तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सहकार्यामुळे. आणि हे सर्व काम करत असताना आणि कुठेतरी तुमचा आशीर्वाद असताना आपण काम करत गेलो, करत गेलो आणि एक का आपल्याला सर्वांना माहिती आहे मी कुठल्या पक्षात होतो, त्या पक्षाची 15 वर्षे इथं मुहूर्त मोड लावली. आम्ही काम केलं, आम्ही घराघरात पोचवलं म्हणून तो बालेकिल्ला झाला. तुमचा तो बालेकिल्ला अचानक नाही झालेला, आमच्यामुळे तो बालेकिल्ला झाला होता, जनतेमुळे बालेकिल्ला झाला होता. परंतु दुर्दैवाने आणि खेदाने सांगायची गोष्ट म्हणजे अचानक आपल्याला धोका दिला गेला. परंतु कामाच्या जोरावर आणि तुमच्या सर्वांच्या आग्रहावर आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रवेश म्हणजे म्हणजे विशेष भाऊंचं मी आभार मानेल, आनंद भाऊंचं आभार मानेल की त्यांनी मला अवघ्या 5च मिनिटात एबी फॉर्म दिला की बापू तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला पाहिजे या भागात. आणि मी पण भाऊंना शब्द दिलेला आहे की नक्कीच ही आमची जनता माझ्या पाठीशी आहे, आम्ही नक्कीच इथे यावेळेस नक्कीच घड्याळाचे काटे फिरवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सर्वांनी सजग राहायचं आहे आणि आपल्यावर जो जो झाला गेला तो विषय सोडून नवीन परिवर्तनासाठी आपण इथं सज्ज व्हायचं आहे.
एक 15 वर्ष जो माणूस काम करतोय, ज्या पक्षासाठी धडपडतोय, तिकडच्या नागरिकांसाठी धडपडतोय आणि सगळ्यांना माहिती आहे की कष्ट करणारा कार्यकर्ता आहे, त्याला बाजूला सारून जे आहे हा एक प्रस्थापित असलेलं जे काम जे इथे जे सुरू आहे ते कुठेतरी नाकारून जे आहे घराणेशाहीच्या माध्यमातून जे आहे एक कोणाला तरी लादण्याचं काम झालं आणि तो अन्याय झाला. आणि म्हणूनच जेव्हा मला त्यांना सांगितलं की असं असं होतंय, तर मी त्यांना सांगितलं की काही काळजी करू नका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आणि दिवे सगळेजण मिळून जे आहे अतिशय चांगलं काम करू शकता. कारण का जसं आता सांगितलं की बाबा इकडे जे आहे बालेकिल्ला बालेकिल्ला, तो बालेकिल्ला केव्हा होतो? जेव्हा आपण तिकडे प्रत्येकाचा कार्यकर्ता असतो, तो कार्यकर्ता तिकडे काम करतो, तो काम करत असताना पक्षाचं नाव वाढवतो, पक्षाचं चिन्ह तिकडे घरापर्यंत पोहोचवतो, लोकांचा विश्वास मन जिंकतो. तो केव्हा जिंकतो? तर तुम्ही त्यांचं लोकांचे जेव्हा काम करता, नागरिकांच्या समस्या सोडवतात, तेव्हा पुढे तुमच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये त्या माणसाचं ज्या आपुलकीपण येतं. आल्यानंतर दिवे आणि सोनवणे हे आपले सर्वांचं जे आहे स्वप्न पूर्ण करणार आहे आणि आपण सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात त्यांना जे आहे मताधिक्य देऊन त्यांना विजयी कराल अशी अपेक्षा करतो. बाकी विकासाच्या संदर्भामध्ये जी काही भूमिका आपली असेल तीच भूमिका आमची आहे आणि आम्ही निश्चितपणे आपल्या कुठेही विश्वासाला तडा जाऊन देणार नाही हे आश्वासन मी आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, 2012 पासून मी तुमचा सच्चा कार्यकर्ता होतो. ज्यावेळेस तिकिटाची घोडदौड चालू होती मला कळालं की आनंद भाऊंनी आणि समीर भाऊंनी माझं नाव तिकिटाच्या यादीमध्ये घेतलं आणि मला तिथं याच्यामध्ये कळालं का खरंच एकनिष्ठेचं फळ काय असतं ते समीर भाऊ आणि आनंद भाऊ यांच्याकडून मला शिकायला भेटलं. भाऊ, मी 2012 पासून पांडवनगरीमध्ये प्रथमतः तुमच्या हस्ते रस्त्याचं खासदार निधीतून काम झालेलं आहे. भाऊ, तुमच्या हातून सभा मंडपाचे काम झालेले आहे. मी ही दुग्ध शर्करा योग ही बापूंमुळे आज आम्हाला जोडून आली. बापूसारखा मला मार्गदर्शक भेटला म्हणून मी पावलावर पावलं तुमच्या ठेवून चाललेलो आहे. तरी सगळ्या मतदार राजांना मी विनंती करतो का लोकशाहीतले तुम्ही राजा आहात, हा बाल्य किल्ला जो असेल तो त्यांचा बाल्य किल्ला सुरुंग लावा, हीच माझी सर्वांना विनंती. आणि घड्याळाला प्रचंड मतांनी विजय करा, हीच मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक 30 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी अधिकृत उमेदवारी करत असून <clears throat> आज माझ्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माननीय माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचसोबत आनंदभाऊ सोनवणे, मोरेताई आणि परिसरातील मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवक हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिलेले आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही जी काही गेल्या 10 वर्ष मी नगरसेवक होतो, त्या माध्यमातून जी विकास कामं केलेली त्या विकास कामाच्या जोरावर नक्कीच नागरिक मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून देतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.